नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट राहा. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार 1 डिसेंबर 2022 रोजीचा बदली स्थगिती आदेश रद्द.
विना अनुदानित, अंशतः अनुदानितवरून अंशतः अनुदानित, अनुदानित तुकड्यांवर बदलीचा मार्ग मोकळा. 1 डिसेंबर 2022 रोजी नियमबाह्यरित्या विनाअनुदानित, अंशतः अनुदानित तुकड्यांवरून अंशतः अनुदानित, अनुदानित तुकड्यांवर बदली करण्यास स्थगिती देणारा आदेश शासनाकडून निर्गमित करण्यात आला होता. अखेर हा निर्णय रद्द करून 8 जून 2020 ची नियमावलीतील सुधारणा व 1 एप्रिल 2021च्या शासन निर्णयानुसार आता विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीवरून अंशतः अनुदानित किंवा 100% अनुदानित तुकडीवर बदली करता येणार आहे. शासनाच्या या निर्णयाविरोधात अनेक संस्था व शिक्षकांनी न्यायालयात दाद मागितली होती.
महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम 41 मध्ये दिनांक 8 जून 2020 रोजी शासनाने सुधारणा केली होती. नियमावलीतील सुधारणा सर्वांनाच माहिती पडू शकत नाहीत, म्हणून सुधारणांचा जीआर काढला जातो. शासनाने 8 जून 2020च्या सुधारणांच्या माहितीचा जीआर तब्बल 10 महिन्यांनी म्हणजे दिनांक 1 एप्रिल 2021 रोजी निर्गमित केला व अंमलबजावणी 8 जून 2020 पासून करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर 1 डिसेंबर 2022 ला नियमावलीतील सुधारणांना व 1/4/2021च्या जीआरला स्थगिती देणारा जीआर निर्गमित केला. हा निर्णय अत्यंत अन्यायकारक व नियमबाह्य होता. त्याविरुद्ध अनेक संस्था व शिक्षकांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाने 1 डिसेंबर 2022चा जीआर रद्द करून पूर्वीप्रमाणे विनानुदानित वरून अनुदानितवर बदल्या करण्यास नियमाप्रमाणे मान्यता देण्याचे आदेश दिले आहेत. नियमावली व कायद्याची पायमल्ली करून काढलेला दिनांक 1 डिसेंबर 2022चा शासन निर्णय म्हणजे शासनाच्या मनमानी कारभाराचा नमुना होता.
या निर्णयामुळे राज्यातील असंख्य शिक्षकांवर अन्याय होत होता. त्यामुळे या जीआर विरोधात अनेक याचिका उच्च न्यायालयात दाखल होत होत्या. महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक महासंघाने या अन्यायकारक जीआर विरोधात वेळोवेळी आंदोलन केले. तसेच सदर जीआरची होळी शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक या कार्यालयासमोर करून या अन्यायकारक जीआरचा जाहीर निषेध केला. उच्च न्यायालयाने 1 डिसेंबर 2022 चा शासन निर्णय रद्द करून शिक्षकांच्या बदली मान्यतांचा मार्ग मोकळा झाला.
आपण सुद्धा prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परिवारात सहभागी व्हा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.